नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं असेल तर टोमॅटो मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार झाले आहे. आता अशा परिस्थितीमध्ये टोमॅटो बाजारभाव तेजीत होणार का? दसऱ्यानंतर टोमॅटो बाजारभाव काय असणार याकडे सर्व शेतकरी वर्गाचं लक्ष आहे. तर टोमॅटो बाजारभाव दसऱ्यानंतर 50 ते 60 रुपये किलो होणार याकडे आता अशी अपडेट आपल्याकडे आलेली आहे. काय आहे ही अपडेट, काय आहे सविस्तर बातमी. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीचा फटका टोमॅटो वर्गाला बसलेला आहे. टोमॅटो वर्ग जो आहे हा मोठ्या प्रमाणात झोडपून निघालेला आहे. आता अशातच दसऱ्यानंतर टोमॅटोचं गणित कसं असणार आहे? सरासरी दर जर बघितला तर 20 ते 30 रुपयाचा दर आता सरासरी मिळू लागलेला आहे. जो दर 10 ते 20 रुपये होता, आता हा दर वाढून 20 ते 30 रुपयावरून 35, 40, 50 रुपयापर्यंत जाणार का हे बघणं आता गरजेचं आहे. जर सर्वात आधी याच्यासाठी जी कारणे आहे ती कारणे बघणे गरजेचे आहे. कारण का टोमॅटो बाजारभाव कधी वाढतील? जर आवकमध्ये आणि मागणी पुरवठ्यामध्ये जर आपल्याला कपात झाली तरच आता मागणी पुरवठा आणि आवक या दोन गणितांवरून टोमॅटोचे बाजारभाव निश्चित होतील. त्यामध्ये आता आपण बघूया महाराष्ट्रामध्ये सध्या टोमॅटोचे दर आणि येत्या काही दिवसामध्ये टोमॅटोचे दर कसे असणार आहे. याच्यात जर तफावत जेवढी वाढणार त्याच्यानुसार आता मार्केटची ट्रेंड असणार आहे. जर मागणी वाढली, पुरवठा कमी झाला, ही पहिलं गणित आहे. नुकसान किती झालं हे बघणं गरजेचं आहे. गेल्या काही दिवसापासून अतिवृष्टीचं इतकं प्रचंड नुकसान झाले आहे, काही ठिकाणी टोमॅटोची पिके ही सडलेली आहे. जर अशा परिस्थितीमध्ये पहिली जी काय पेरणी होती किंवा लागवड होती ती मे जूनची ही आता संपुष्टात आली आहे. नवीन पेरणी किंवा लागवड चालू झालेली आहे. परंतु आता याला फुलांना असेल, फळांना असेल, टोमॅटोचा किती प्रादुर्भाव झाला आहे हे बघणं गरजेचं आहे. सरासरी महाराष्ट्रामध्ये 50% क्षेत्रफळाचं टोमॅटो सध्या नुकसान झालेलं आहे. मग अशा परिस्थितीत आता पुढील पिकाचं जे का उत्पन्न आहे ते राहिलेलं पीक कसं येणार याकडे बघणं गरजेचं आहे. जर वातावरण सुधारलं तर ते पीक चांगलं येऊ शकतं, नाही तर ते पीकसुद्धा खराब होऊ शकतं. मग अशा परिस्थितीत टोमॅटोचे बाजारभाव तेजीत येतील का? तर याचं उत्तर आहे होय. कारण का महाराष्ट्रामध्ये टोमॅटोचा आता शॉर्टेज जाणवायला सुरुवात झाली आहे. सरासरी दर जर आपण बघितला तर पनवेल असेल, अहिल्यानगर असेल, संगमनेर असेल, पुणे मार्केट असेल, नाशिक मार्केट असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर, दर सरासरी दरामध्ये सुद्धा आपल्याला तेजी पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून आपण जरी बघितलं, मार्केट जरी स्लो असलं तरी टोमॅटो बाजारभाव थोडेसे तेजीत यायला सुरुवात झाली आहे. अशा परिस्थितीत दुसऱ्या राज्यामध्ये टोमॅटोचे जर अधिक नुकसान झालेलं असेल तरीसुद्धा महाराष्ट्रातील टोमॅटो हा तेजीत येऊ शकतो. महाराष्ट्रातील टोमॅटोचे लेटेस्ट अपडेट आजच्या मितीला असे आहे की दसऱ्यानंतर कमीत कमी 50 रुपये किलोप्रमाणे टोमॅटो बाजारभाव व्हायला पाहिजे. म्हणजे जाळीनुसार जर बघितलं तर 1000 रुपये कॅरेट सरासरी बाजारभाव होऊ शकता. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं आपण कमेंट करून कळवा. परंतु महाराष्ट्रात सध्याचा दर जर बघितलं तर यामध्ये बघा, आवक घटलेली आहे, लागवड कमी आहे, परराज्यात चांगली मागणी आहे आणि अतिवृष्टी, हे चार घटक सर्वात महत्त्वाचे आहे महाराष्ट्रातील टोमॅटोचे बाजारभाव वाढण्यासाठी. तसेच महाराष्ट्रातील इतर अपडेट जे आहे या बाकीच्या पिकांमध्ये सुद्धा तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे.
टोमॅटोचं सगळ्यात महत्त्वाचं गणित असं आहे, टोमॅटो असं पीक आहे की जे आपण साठवून ठेवू शकत नाही, म्हणजे तोडणीच आल्यानंतर लगेच आपल्याला ते विकावं लागतं. परंतु पावसाने घाला घातल्यामुळे आता सर्व शेतकऱ्यांचं गणित बदललेलं आहे. सरासरी दर आजच्या मितीला आपण जर जाणून घेतला तर आपल्याला मार्केटमध्ये दिसत आहे बघा, सरासरी 20 ते 30 रुपयाचा दर सर्वीकडे आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये महाराष्ट्रातील आहे सर्वाधिक बाजारभावाचे मार्केट आहे ती आहे अहिल्यानगर असेल, हिंगणा असेल, पनवेल असेल, त्याचबरोबर सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, या सर्व ठिकाणी चांगला रेट आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील टोमॅटो मार्केटचे लेटेस्ट अपडेटेड रेट आपण सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. त्याचप्रमाणे सरासरीपेक्षा जास्त दर कुठे मिळत आहे हे पण आता आपल्याला बघणं गरजेचं आहे. महाराष्ट्र टोमॅटोचा हा अंदाज आपल्याला कसा वाटला कमेंट करून कळवा. तसेच महाराष्ट्रातील लेटेस्ट तूर मार्केट असेल, सोयाबीन मार्केट असेल, याची सुद्धा लेटेस्ट अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.